हॅलो, येस, येतो आवाज? हॅलो.
चला, हा येस, ओके, चला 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 बरं, मग आपण सुरुवातच करून घेऊ आता डायरेक्ट. अकॅडमी हे मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, चला आज बॅचबद्दल जास्त काही म्हणणार नाही. Shri Academy ची आपली रेकॉर्डेड बॅच चालू आहे बाळांनो. फक्त 999 मध्ये आपण ही बॅच देत आहोत. तज्ज्ञ अनुभवी शिक्षक असणारे, प्रत्येक आठवड्याला चाचणी घेण्यात येणारे, परीक्षा अभिमुख सगळा सिलेबस प्लस प्रश्नपत्रिका, चालू घडामोडीवर तुमची चर्चा असणारे, अशा पद्धतीने सर्व विषयांची परिपूर्ण अशी तुमची तयारी करून घेतली जाईल. ओके, शिवाय आपण टेस्ट सिरीज सुद्धा चालू केलेली आहे. भरती असणार आहे तिच्या संबंधी, तिच्या अनुषंगाने कसं बाळांनो, जे एक दोनच मिनिटं थांबा. येस, बघा, ओके, चला बघा, विभक्ती प्रतिरूपक अव्ययांची विभक्ती ओळखा. शब्द आहे आत. आत या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे आपल्याला. एक आहे चतुर्थी, दोन आहे पंचमी, तीन आहे षष्ठी आणि चार आहे सप्तमी. चला काय उत्तर असणार आहे याचं? Yes Vikas, very good. Jayesh yes, Ankit, Vikrant yes, yes. काय असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, सप्तमी. सप्तमी आत है ना, हे कोणाचं आहे? विभक्ती रूपक आपल्या पंचमीचा आहे. ओके, चला पुढे बघा, पुढील वाक्यातील समास ओळखा. आज आपल्याला लगेच 3चं लेक्चर आहे इंग्लिशचं, त्याच्यामुळे थोडंसं पटपट घेऊया. ओके, बघा, पुढील वाक्यातील समास ओळखा. शेवाले गुंतले परी पंकजे शोभते. आता यातलं पंकज या शब्दाला अंडरलाईन आहे, पंकज हे शब्द अधोरेखित आहे, तर हिच्याबद्दल आपल्याला ओळखायचा आहे समास. एक आहे विभक्ती तत्पुरुष, दोन आहे अलुक तत्पुरुष, तिसरा आहे उपपद तत्पुरुष आणि चौथा आहे नत्र तत्पुरुष. चला सांगा याचं उत्तर काय असेल?
Yes Raju, Raju very good. Vikas yes, Jayesh yes, Om का, Om Prakash yes, very good. Raju yes, Raju 29. Hello बेटा, गुड आफ्टरनून. बघा पंकज हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 उपपद तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. कोणत्या? उपपद. उपपद म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? कृदंत सुद्धा म्हणतो, बरोबर आहे ना? काय आपण कृदंतही घेतो. याच्यामध्ये तुम्हाला काय समजतं बाळांनो? याच्यामध्ये तुम्हाला धातू असणारे शब्द, थोडक्यात तुम्हाला ज्या पद्धतीने लक्षात राहतं ना त्या पद्धतीने लक्षात घ्यायचं. म्हणजे कृदंत राहतं, धातू राहतो. आता पंकज, पंक, पंक म्हणजे चिखल, पंक म्हणजे चिखल. आणि ज म्हणजे ज हा काय धातू सांगतो तुम्हाला? जन्म घेणारे किंवा जन्मणारे. मग बघा चिखला जन्मणारे पंकज, मग हे काय आहे तर उपपद तत्पुरुष किंवा आपण कृदंत तत्पुरुष असं सुद्धा आपण त्याला म्हणतो. ओके, त्याच्यानंतर विभक्ती, जे सामासिक शब्द विभक्ती प्रत्ययाने जोडले जातात त्यांना आपण काय म्हणतो? विभक्ती तत्पुरुष समास. अलुक तत्पुरुष, अलुक म्हणजे लुप्त होणारे, ज्यांच्यामधला तत्पुरुष किंवा ज्यांच्यामधले प्रत्यय असतात, शब्द असतात, हे काय असतात बाळांनो? लुप्त झालेले असतात, त्यांना आपण काय म्हणतो? तत्पुरुष. उदाहरणार्थ कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, युधिष्ठिर, अग्रेसर. आणि नत्र, नत्र मध्ये काय तर नाही असणारे शब्द अ, न, बेन, बिन हे असे शब्द आले की आपण त्यांना काय म्हणतो? नत्र तत्पुरुष समास असं म्हणतो. Okay, yes. शेतकरी आग लावा, येस व्हेरी गुड. द्विज, अजून एक काय लिहिलं तुम्ही? पुढचं घ्या. जितेंद्र या समासाचा प्रकार ओळखा. जितेंद्र या समासाचा प्रकार एक आहे प्रदी बहुव्रीही समास, दोन आहे सह बहुव्रीही समास, तिसरा आहे नत्र बहुव्रीही समास आणि चौथा आहे समाधिकरण बहुव्रीही समास. चला सांगा. Yes Aniruddha, yes. MH Vikas, yes very good. Jayesh yes, Vaishnavi yes, Om yes, Vikrant yes, Aniruddha yes, Anshu, Anshu की आशू? अच्छा अंशू. बघा येस, कोणता प्रकार आहे हा? डेफिनेटली जितेंद्र, जीत केली आहे ज्याने इंद्रिय असा तो जीत केली आहे किंवा जीत केली आहे, झाली आहे इंद्रिये असा तो, मग हे असा तो केली आहे वगैरे हे सगळं वगळून आपण फक्त जीत आणि इंद्रिय या दोन शब्दांपासून जितेंद्र हा शब्द तयार घेतला. जीत आणि इंद्रिय यातून त्यांच्यातला तिसरा अर्थ असणारा शब्द आपल्याला कळतो जीत आणि इंद्रियातून. काय जितेंद्र म्हणजे जीत केली आहे, जिंकली आहे ज्याने इंद्रिय असा तो, है ना, असा त्याचा अर्थ होतो. मग लक्षात घ्या, म्हणजे हा बहुव्रीही आहे एवढं तर समजलं की हा काय आहे बाळांनो, बहुव्रीही आहे. बहुव्रीही मधला कोणता आहे तर समाधिकरण बहुव्रीही आहे. का बरं? कारण की ह्यातलं हे पहिलं पद आणि हे नंतरचं पद किंवा दुसरं पद, दोन पद आहेत, यांना समान विभक्ती प्रत्यय आहे, म्हणजे हे प्रथमा विभक्तीत आहे. जीत हा शब्द सुद्धा प्रथमा विभक्तीत आहे आणि इंद्रिय, इंद्रिय हा शब्द सुद्धा काय आहे बाळांनो, प्रथमा विभक्तीत आहे. दोघांनाही कोणत्याही पद्धतीचं विभक्ती प्रत्यय लागलेलं नाही, म्हणून हे कसं आहे, समाधिकरण विभक्ती तत्पुरुष समासामध्ये येतं. ओके, चला प्रदी बहुव्रीही मध्ये काय येतं? प्रदीमध्ये चला पटपट सांगा. येस राजू, चिवताई, अनिरुद्ध ना, येस रुद्र, येस. प, परा, सु, वी, दूर, अप हे असे प्रत्यय लावून बनलेले शब्द हे कशामध्ये जातात बाळा? प्रदी बहुव्रीहीमध्ये. स मध्ये सह, सह हे असे प्रत्यय लागून बनणारा शब्द जो आहे त्याला आपण काय म्हणतो? स बहुव्रीही म्हणतोय की नाही? येस. पुढचं घ्या. रू या वर्णाचे उच्चार स्थानानुसार वर्गीकरण करा. रूचे उच्चार स्थानानुसार एक आहे कंठ्य, दोन आहे तालव्य, तीन आहे मूर्धन्य आणि चार आहे दंत्य. चला सांगा. Yes, thank you Om. Yes, lecture आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि आपला व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. ओके, येस चिवताई, येस, व्हेरी गुड. बघा रू, रू हा जो वर्ण आहे हा उच्चार स्थानानुसार मूर्धातून निघतो, म्हणून हा कसा आहे? मूर्धन्य आहे. काय आहे? मूर्धन्य याच्यामध्ये आहे हा स्वर. आणि याच्यामध्ये व्यंजन कोणते येतात मग? मूर्धन्यमध्ये व्यंजने कोणते येतात? येस ओम. आणि व्यंजन कोणती येतात मग याची? ट ठ ड ढ न, ट ठ ड ढ न र श ळ हे कशामध्ये येतात? मूर्धन्यमध्ये येतात ना? येस, ओके, thank you बाळा. पुढे कंठ्यामध्ये कोण येतात? अ आ आहा हे कशामध्ये येतात? कंठ्यामध्ये येतात. क ख ग घ न ह, ह हा व्यंजन येतो, बरोबर आहे की नाही? तालव्यामध्ये परत ई ई, पहिली ई दुसरी ई, पहिली ई दुसरी, च छ ज झ ण य श हे कोणामध्ये येतं? तालव्यमध्ये. दंत्यामध्ये काय येणार आहे? लू, लू हा दंत्यामध्ये येईल. त थ द ध न ल स हे कोणामध्ये येणार आहे? दंत्यमध्ये येणार आहे. Okay, clear.
पुढचं घ्या, संधी विग्रह करा. कविच्छा, कविच्छा या शब्दाचा संधी विग्रह करा. हे चार ऑप्शन आहे, चार ऑप्शन मधला कोणता बरोबर आहे तो सांगा. चला, thank you बाळा चिवताई, thank you बेटा. Yes, very good Jayesh, Raju, Chivtai, Vikrant, Tukaram very good, Vaishnavi very good, Rudra very good बेटा, Vikas Ingale very nice. Yes, Nashik, Chivtai, yes Chivtai. अच्छा चला, कविच्छा हा शब्दाचा विग्रह काय असणार आहे? कविच्छा या शब्दाचा विग्रह कवी अधिक इच्छा, काय होणार आहे? कवी अधिक इच्छा, कवी इच्छा होईल. हा, येस. पुढचं घ्या, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? एक आहे इंग्रजी, दोन आहे अरबी, तीन आहे फारसी आणि चार आहे पोर्तुगीज. चला सांगा कोणता आहे? कवी, अरे तिसरा कसा येईल? दुसरा येईल ना. इच्छा ही अशी असते ना, कविच्छा, कवी अधिक इच्छा, कवी अधिक इच्छा. इच्छाला पहिली दुसरी वेलांटी कुठली आहे? दुसरी, पहिली ई अधिक पहिली, सेम सेम सजातीय स्वर आहेत. हे कसे आहे? सजातीय स्वर, बरोबर आहे. मग यांच्यातून काय होणार आहे? यांच्यातली दीर्घ ई घेणार ना आपण, मग सजातीय म्हणतो किंवा मग आपण तिला काय म्हणतो? दीर्घत्व स्वर संधी म्हणतो, है की नाही? येस, माझ्याही पाहण्यातून तर ई आलाच नव्हता, बरं कोणी सांगितलंही नाही तसं. पुढचं घ्या, महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? एक आहे इंग्रजी, दोन आहे अरबी, तीन आहे फारसी आणि चार आहे पोर्तुगीज. Yes Rudra, Aniruddha, Sangeeta, Samiksha, yes, Chivtai, yes, very good. कोणत्या भाषेतून आला आहे? तर फारसी या भाषेतून महिना हा शब्द आलेला आहे. ओके, परभाषीय शब्द आहे. पुढे घ्या, विभक्तीचे कारकार्थ सांगणारी चुकीची जोडी ओळखा. विभक्ती आणि तिचे कारकार्थ दिले, मग यातली चुकीची जोडी कोणती असं आपल्याला विचारलं. चुकीची, एक आहे प्रथमा कर्ता, दोन आहे तृतीया करण, तिसरा आहे चतुर्थी अपादान आणि चौथा आहे द्वितीया कर्म. चला सांगा. येस रुद्रा व्हेरी गुड बाळा, Jayesh very good, Vikas yes, Raju yes, Tukaram Aniruddha, Samiksha, Vaishnavi very good बेटा, चिवता येस, ओम बरोबर आहे, yes Rudra very nice, very good. बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, चतुर्थी. चतुर्थी या विभक्तीचं अपादान हे विभक्ती कारक अर्थ नाहीये, तर याचा काय आहे बाळांनो? संप्रदान आहे.
बरोबर. आणि अपादान हा कोणाचा आहे? तर अपादान हा पंचमीचा आहे. अपादान हा कारक अर्थ कोणाचा आहे बाळांनो? पंचमी या विभक्तीचा आहे. ओके, येस बेटा, येस. चला पुढचा घ्या. मीठ भाकर या समासाचा प्रयोग, सॉरी प्रयोग नाही, प्रकार ओळखा. एक आहे इतरेतर द्वंद्व समास, दोन आहे वैकल्पिक द्वंद्व समास, तिसरा आहे समाहार द्वंद्व समास आणि चार आहे यापैकी नाही. चला सांगा. द्वंद्व, द्वंद्व म्हणजे ज्याच्यामध्ये दोन्ही पद महत्वाची, द्वंद्व म्हणजे दोन्ही पद महत्वाची. ओके, मीठ भाकरी मधून तुम्हाला काय समजते? Yes, very good. किती वेळ झालाय? वाजले? अरे तेव्हा आज काय 10 क्वेश्चन घ्यायचे का काय? चालेल. येस येस, चला बघा. मीठ भाकर, मीठ भाकर या समासाचा प्रकार काय आहे? तर या समासाचा प्रकार आहे द्वंद्व समास. एवढं तर लक्षात घ्या, द्वंद्व आहे. मीठ भाकरी दोन्ही पण पाहिजे ना आपल्याला, कारण नुसतं मिठासोबतच खायचं, नुसतं भाकरीसोबतच खायचं तर नाही. मीठ भाकरी मग हा द्वंद्व समास आहे. सगळ्यात महत्वाचं हे समजलं. आता लक्षात घ्या, हा समाहार द्वंद्व समास आहे. समाहार म्हणजे आपला त्याच्यासारखा मध्यम पद लोपीसारखा आहे की नाही. पुरणपोळीमध्ये पुरणासोबत जे काय लागतं, डाळ लागते, साखर लागते, गूळ लागतं, वेलची लागते, जे काय असेल ते सगळं गाळायचं आणि पुरण आणि पोळी. तसं हे मीठ भाकरी, मग मीठ भाकरी सोबत जे काय असेल, ठेचा असेल, चटणी असेल, लोणचं असेल, सगळं गाळायचं आणि मीठ आणि भाकर हा सामासिक शब्द घ्यायचा. मग समाहार हे आदलं मधलं सगळं काढलं आणि त्याच्याऐवजी आपण एवढंच लिहिलं. शिवाय मीठ भाकरी, मीठ भाकर हा शब्द आपण कशासाठी वापरतो? चला सांगा. Yes Raju, very good. कोण? हा येस येस. मीठ भाकर म्हणजे आपण कशाला म्हणतो असं मीठ भाकर? आता हा झाला समासाचा. मीठ भाकर, मीठ भाकर म्हणजे काय रे बाळांनो? आपण कशाला वापरतो हा शब्द? साधे जेवण. मीठ भाकर म्हणजे साधे जेवण. ओके, येस, चला. आणि हा इतरेतर द्वंद्व बघा, इतरेतर असेल ना, इतरेतर, तर याच्यामध्ये समुच्चय बोधक येतं. म्हणजे कसं येतं, आणि व हे असे शब्द आले ना, आई व बाबा, राम आणि लक्ष्मण, है की नाही, बहीण आणि भाऊ, मग हे दोन्ही पण पाहिजे. दोन्ही वाले जर असतील तर ते इतरेतर, तर ते इतरेतर. हा, आता वैकल्पिक, वैकल्पिक म्हणजे ऑप्शनल, जे ऑप्शन मध्ये असतात ना ते ऑप्शनल. मग ह्याला कोण लागणार आहे? किंवा, अथवा, वा. मग हे कोण येणार आहे? किंवा.
अथवा, वा, खोटे किंवा खरे, सत्य किंवा असत्य, होय की नाही, हे असे शब्द. पाप किंवा पुण्य, बघा किंवा अथवा वा हे असे शब्द आले, जिथे ऑप्शन आलं तिथे वैकल्पिक आलं, जिथे दोन्ही एकत्रच पाहिजे, दोन्ही एकच सोबत हवे असेल तिथे इतर इतर आलं. आणि दोन शब्द घेतले पण त्यांच्या आदलं मधलं सगळं काही गाळलंय, मग ते कशात आलं बाळांनो? समाहार द्वंद्वमध्ये आलं. ओके, चला नेक्स्ट घ्या आता. अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारी व्यंजने कोणती? एक आहे ह, दुसरा आहे र, तिसरा आहे द आणि चौथं आहे ग. चला सांगा. Yes Rudra, yes Raju, yes. बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 द. ट, ठ, ड, ढ, द हे शब्द जे आहेत, हे वर्ण जे आहेत, हे कसे आहेत बाळांनो? अर्धे दंड असणारे पण अर्धा दंड किंवा अर्धे न होऊ शकणारे हे वर्ण आहेत. ओके, पुढचं घ्या. आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली, अधोरेखित शब्द वाक्यात कोणतं कार्य करतो? हा बघा अधोरेखित शब्द आहे वाहवा. सॉरी आज थोडं घाईघाईत घेते किंवा फास्ट शिकवते. ओके, एक आहे नाम, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे क्रियापद आणि चौथं आहे विशेषण. लगेचच इंग्रजीचं लेक्चर असणार आहे बाळांनो आपलं, किशोर सरांचं. माझं लेक्चर झालं की लगेच त्यांचं लेक्चर असेल. ओके, किती वाजले? अच्छा ठीक आहे. बघा आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली, याच्यामध्ये वाहवा हा शब्द काय आहे? अधोरेखित आहे आणि हा शब्द काय काम करतो वाक्यामध्ये असं विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिले वाहवा हा शब्द आला म्हणजे तुम्हाला काय वाटतं की अरे देवा हा तर केवल प्रयोगी आहे, हा तर काय आहे? केवल प्रयोगी आहे, होय की नाही असं वाटतं. पण हा शब्द इथे केवल प्रयोगी किंवा अव्ययाच्या रूपात वापरलेला नाही, हा अव्ययाच्या रूपात वापरलेला नाही. लक्षात घ्या बाळांनो. हो रुद्र, <laughs> बघा हा अव्ययाच्या रूपात वापरलेला नाही, तर हा कोणाच्या रूपात वापरला बाळांनो? हा नामाच्या रूपात वापरला. हा कोणाच्या रूपात वापरला? नामाच्या रूपात. कशा नामाच्या रूपात? तर अव्यय साधित नामाच्या रूपात. कसं? अव्यय साधित नाम. बघा बघा हे नाम आहे, नाम जे आहेत शब्दांच्या जातीत आपण नाम कोणाला म्हणतो? जे नावाच्या रूपात असतं त्याला आपण नाम असं म्हणतो. मग इथे लक्षात घ्या, वाहवा हा जो शब्द आहे हा मूळतः अव्यय आहे, केवळ प्रयोगी अव्यय. इथे कसं उद्गार चिन्ह वगैरे वापरला की वाह वाह खूप बढिया काम केलं तू, असं काय उद्गारार्थ वापरलाय का? उद्गाराच्या रूपात वापरलेला आहे का? चिन्हाच्या रूपात दिलं का आपण उद्गाराच्या?
तर नाही दिले. म्हणजे हा शब्द कशामध्ये आला? हा नामामध्ये आला. आता नामामध्ये कोणता आला? तर नाम साधित आला. कसा आला? नाम साधित आला. आणि त्याच्यामध्ये पण हा अव्यय साधित आला. का बरं? लक्षात घ्या, नाम आहेत ना, नामापासून नाम साधित होतंय. हे नाम साधित कोण कोण आहेत? तर विशेषणे, विशेषण, धातू आणि अव्यय या शब्दांच्या ज्या जाती आहेत ह्या बघा, विशेषण आणि नाम वेगळं आहे, धातू आणि नाम वेगळं आहे, अव्यय आणि नाम वेगळं आहे, होय की नाही? मात्र हे काय करतात? नाम असल्यासारखं साधून घेतात, नामासारखं साधून जातात, साधून घेतात स्वतःला. मग आपण यांना काय म्हणतो? नाम साधित, नाम साधित म्हणतो. मग नाम साधित मध्ये हे येतात की विशेषण साधित येतात, धातू साधित येतात आणि अव्यय साधित येतात. ओके, पुढचं घ्या. हँग झाला? हॅलो, हँग झाला हा. <laughs> एक मिनिट, स्क्रीन ठीक. संधी करा, संधी करा. आपण 15च क्वेश्चन घेऊ आज, 25 नकोय. बघा, संधी करा, षट अधिक अंग, षट अधिक अंग, त्याचं काय होणार आहे? एक आहे षटंग, दुसरा आहे षदंग, तिसरा आहे षडंग आणि चौथा आहे षधंग. चला सांगा. आहे कल्याणी, एक 5च मिनिटामध्ये तुमचा इंग्लिशचा क्लास चालू होईल. ओके, एक 5 मिनिटामध्ये आपण शेवटचे 3 क्वेश्चन घेऊया आणि मग लगेच इंग्रजीचा क्लास असणार आहे कल्याणी. येस, काय उत्तर असेल याचं? येस, ऑप्शन क्रमांक 3 षडंग याचं उत्तर असेल. षट अधिक अंग. बघा, संधी होते म्हणजे हा पहिला शब्द अधिक हा, स्क्रीन का हँग होते? हॅलो बेटा आम्रपाली, बरं ठीक आहे, जाऊ द्या. आजचे 11 क्वेश्चन आज आपण 11 पर्यंतच घेऊया. Okay madam. Yes, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केलं नाही त्यांनी त्यांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ सुद्धा शेअर करा. आज थोडंसं प्रॉब्लेमच येतोय पीपीटीला पण, आणि मुळात 3चं लेक्चर आहे, इंग्रजीचं आहे, पण हे हँग होतंय. झालं झालं.
तर लक्षात घ्या, अंग, एक दोन मिनिटं झाले, थांबा, हा क्वेश्चन तेवढा एक्सप्लेन करू द्या. बघा, षट अधिक अंग, षट अधिक अंग. बघा, पहिला शब्द अधिक दुसरा शब्द, संधी आहे ना, पहिला शब्द अधिक दुसरा शब्द, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण अधिक दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण, दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण. शेवटचा वर्ण काय आहे? ट. पहिला वर्ण काय? शेवटचा वर्ण पहिल्या शब्दाचा ट अधिक दुसऱ्या शब्दाचा अंग. बघा, या कठोर व्यंजनापुढे ज्यावेळेस एखादं मृदू व्यंजन किंवा स्वर येतो त्यावेळेस याचं काय होतं बाळांनो, हा कठोर वर्ण जाऊन त्याच्याच रांगेतला तिसरा वर्ण येतो, म्हणजे ट, ठ आणि ड, ढ, न. ह्या टच्या रांगेतला तिसरा वर्ण कोण आहे? हा ड आहे. मग हा ट जाऊन टच्या जागेवर कोण येणार आहे? ड अधिक अंग, म्हणजेच काय झालं? हा डंग, मग षडंग असा हा शब्द तयार झाला. ओके, येस. पुढचं बघा, सूर्य डोंगरा आड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणते कार्य करतो? एक आहे कर्मपूरक, दुसरा आहे विधानपूरक, तिसरा आहे आधारपूरक आणि चौथा आहे यापैकी नाही. चला सांगा. येस, काय झालं हे? चला याचं उत्तर सांगा पटकन. Yes Vikrant, yes Amrapali, thank you बेळा. ओम. हा, काय येणार आहे उत्तर याचं? ऑप्शन क्रमांक 3, आधारपूरक येणार आहे. सूर्य गेला असं न म्हणता मी काय म्हणते बघा, सूर्य गेला यातून तुम्हाला काय समजतं? काहीच कळत नाहीये. पण मी ज्यावेळेस म्हणते की सूर्य डोंगरा आड गेला, हा डोंगरा आड हा शब्द काय करतोय बाळांनो, ते आधारपूरकाचं, म्हणजे ते जाण्याची क्रिया कुठे झाली याचं स्थळ सुद्धा दाखवतोय. मग हा काय आहे? आधारपूरक आहे. Okay, yes. पुढचं घ्या, लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखा. एक आहे पोलीस, दोन आहे पूर्वार्ध, तिसरा आहे पूज्य आणि चौथा आहे पुस्तिका. चला सांगा पटकन काय येणार याचं उत्तर? Yes Rudra, yes, yes Vikrant, yes Kalyani, yes. याचं उत्तर काय बाळांनो? ऑप्शन क्रमांक 1, पोलीस हा कसा आहे? शुद्ध शब्द आहे. पूर्वार्ध हा शब्द पूर असा पाहिजे होता, पूज्यचं परत, आणि पुस्तिका, पुस्तिकाचं ती जी आहे ही कशी हवी होती? पहिली हवी होती, पहिली हवी होती, ही दुसरी आहे. ओके, पुढचं घ्या, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. इडलिंबू, इडलिंबू या शब्दाचा अर्थ सांगा. एक आहे मनातल्या भावना, दोन आहे अत्यंत रागीट मनुष्य, तिसरा आहे अतिधनुवान व्यक्ती आणि चौथा आहे आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. Yes Rudra, yes Vikas, Vikrant, Om, yes Komal. Yes, काय उत्तर येणार याचं? ऑप्शन क्रमांक 4, आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती. त्याला काय म्हटलं जातं? इडलिंबू म्हटलं जातं. ते मोठं लिंबू असतं की नाही, ते इडलिंबू. पुढे घ्या, समानार्थी शब्द ओळखा. खून, खून या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. येस येस, जन्मद अग्नी, दुर्वास ऋषी सुद्धा येतं. अत्यंत तापट व्यक्तीला आपण काय अलंकारिक शब्द आहे बाळांनो? जन्मद अग्नी आणि दुर्वास ऋषी सुद्धा आहे, दुर्वास ऋषी. पुढे घ्या, समानार्थी शब्द ओळखा. खून, खून या शब्दाचा एक आहे वध, दुसरा आहे काळजी, तिसरा आहे भांडण आणि चौथा आहे चिन्ह. चला सांगा. येस येस, बरोबर आहे. बघा आपण काय म्हणतो, शब्द कसा आहे, दीर्घांत आहे का ऱ्हस्वांत आहे, यावरून शब्दाचा अर्थ बदलतो, बरोबर आहे ना? येस, व्हेरी गुड रवी. अजून संजय ना, हा राजू, येस. बघा खून, खून हा शब्द कसा आहे? दीर्घ आहे किंवा खूनला दुसरा उकार आहे, म्हणजे हा काय आहे? चिन्ह. कोणता आहे? चिन्ह. पहिला उकार असता खून, तर मग हा काय झाला असता बाळांनो? वध. खून याचे दोन अर्थ निघतात. ओके, चला अशा पद्धतीने आपण आज 15 क्वेश्चन घेऊया. लगेचच तुमचं इंग्रजीचं लेक्चर असणार आहे, तोपर्यंत बाय.